नमस्कार मित्रांनो, बारा जून दोन हजार पंचवीस रोजी Ahmedabad विमानतळ आणि अवघ्या तेहतीस सेकंदात अवकाशात झेपवलेलं विमान कोसळलं आणि त्यात दोनशे सत्तरपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू होतो. पण त्या ढिगाऱ्यातून एक वस्तू सापडते जी या अपघाताचं सत्य सांगणार आहे. हो, ती वस्तू म्हणजे ब्लॅक बॉक्स. ब्लॅक बॉक्स हा शब्द आपण वारंवार ऐकतो, पण खरं तर नाव ब्लॅक बॉक्स जरी असलं तरी ती वस्तू काळी नसते, तर ती केशरी रंगाची असते. ही मुख्यतः दोन यंत्र असतात. एक म्हणजे फ्लाईट डाटा रेकॉर्डर म्हणजेच एफ डी आर, म्हणजे विमानाचा वेग, उंची, इंजिनचा जोर, दिशा असे हजारोहून अधिक डेटा रेकॉर्ड करतं. आणि दुसरं म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर म्हणजे C V R. C V R कॉकपिटमधील पायलटचं संभाषण, अलार्म आणि इंजिनचा आवाज हे सर्व रेकॉर्ड होतं. ब्लॅक बॉक्स हे विमानाच्या शेवटच्या टोकाला टेल सेक्शनमध्ये बसवलेलं असतं. का? तर कारण हे आहे की अपघाताच्या वेळी टेल सेक्शन जगण्याची शक्यता सर्वात जास्त असते. हे बॉक्स म्हणजे काहीसं आर्मर कॅप्सूलसारखं असतं. अकराशे सेल्सिअस तापमान सहन करू शकतं, पाच हजार मीटर पाण्याच्या खोलवरही टिकून राहू शकतं, तीन हजार चारशे जी फोर्सचा धक्का सहन करू शकतं. ब्लॅक बॉक्स हजारपेक्षा जास्त पॅरामीटर्स सतत रेकॉर्ड करत असतं. त्यात पंचवीस तासाचा डेटा आणि दोन तासाचा ऑडिओ साठवला जातो. जेव्हा विमान अडचणीत येतं तेव्हा ते शेवटचे क्षण काळजीपूर्वक नोंदवून ठेवतं. जर ते समुद्रात बुडालं तर ते पिंग सिग्नल पाठवतं. बॉक्स सापडल्यावर ते विशेष प्रयोगशाळामध्ये उघडलं जातं. त्यातला मेमरी युनिट जरी बाहेरून जळालेला असला तरी आतला डेटा टिकून असतो. Ahmedabadच्या या क्रॅशमध्ये ब्लॅक बॉक्स हॉस्टेलच्या छतावर सापडला आणि आश्चर्य म्हणजे तो संपूर्णपणे सुरक्षित होता. भारताच्या ए ए आय बी म्हणजेच आर्टिफिशियल ॲक्सिडंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो तर्फे याचा तपशीलवार शोध सुरू आहे. हा डेटा वापरून अपघाताचं कारण उघड होणार आहे. Air India flight A I one seven one Boeing seven eight seven Ahmedabadवरून लंडनला जात असलेलं हे विमान अवघ्या तेहतीस सेकंदात कोसळलं. दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि एकोणतीस लोकांचा मृत्यू आणि फक्त एक जण वाचला. ब्लॅक बॉक्समधून हे समजण्यास मदत होईल की इंजिनने पुरेसा जोर का दिला नाही, पायलटने योग्य निर्णय का घेतला नाही, कोणी मे डे कॉल दिला होता का? D G C A, Boeing, G E aerospace आणि यू के यू एस एचे तज्ज्ञ आता या तपासात सहभागी झालेले आहेत.
विमानात दोन प्रमुख बॉक्स असतात. एक सी व्ही आर म्हणजेच कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि दुसरा म्हणजे F D R, flight data recorder. काही आधुनिक विमानात हे दोन्ही एकाच युनिटमध्ये असतात. प्रत्येक अपघात आपल्याला काहीतरी शिकवतो. ब्लॅक बॉक्स ही केवळ एक मशीन नसून ती साक्षीदार आहे, जी मृत व्यक्तींचं शेवटचं सत्य जगासमोर आणते. ब्लॅक बॉक्स कधीच खोटं बोलत नाही. अहमदाबादचा अपघात नक्की का झाला हे पुढच्या काही दिवसात कळेल. पण तुम्हाला काय वाटतं, काय कारण असावं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी चॅनेलला Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.